नांदगाव शिक्षण विभाग अंतर्गत कासारी केंद्राची चालू शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीसची पहिली शिक्षण परिषद जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाकरवाडी गणेशनगर. तर या शाळेला आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय सुहास अण्णा कांदे साहेब यांच्या निधीतून, यांच्या विशेष प्रयत्नातून या शाळेला वाल कंपाऊंड तसेच पेवर ब्लॉकचे काम करण्यात आलेले, भव्य दिव्य असे गेट उभारण्यात आलेले आहे. तर अत्यंत निसर्गरम्य अशी ही शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा आहे. तर या ठिकाणी संपूर्ण वाल कंपाऊंडला शैक्षणिक चित्रे फलक लेखन करण्यात आलेले आहे. विविध प्रकारची झाडे या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात झाल्याने शाळेला हिरवळ प्राप्त झालेली आहे. आजची शिक्षण परिषद एकतीस जुलै दोन हजार पंचवीस.
प्रमाणपत्र किंवा एक लिखित त्यांचं घ्यायचे, ते सर्व जमा करायचे आपल्या केंद्र स्तरावर आणि केंद्र स्तरावरून तालुका स्तरावर जमा होईल आणि नंतर मग ते पुढं दाखले देण्याची व्यवस्था करणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, आधार व्हॅलिडेशन करायचं आहे, you dash plus validation हे व्हेरिफिकेशन करायचं आहे. You dash plus वर आपली संचय मान्यता आहे. विद्यार्थी कमी पडल्यानंतर एखाद्या ठिकाणचे शिक्षक संख्या कमी होऊ शकते, त्याकरता या गोष्टीकडे लक्ष घाला. परत एक पेड माँ के नाम आणि इको क्लब याच्यावर आपल्या जिल्हा परिषदेचा खूप जोर आहे.
मुख्याध्यापक कार्यालय सुसज्ज असं मुख्याध्यापक कार्यालय आहे.
आदरणीय राठोड साहेबांचा जो कार्यक्रम आहे, त्यांनी पण एक उपक्रम सांगितला, राबवायला सांगितलेला शाळेसाठी. सर यामध्ये आहे, जसा केंद्र प्रमुखांना त्यांनी एक उपक्रम दिला, मागच्या आठवड्यात आमची मिटिंग झाली, आदरणीय राठोड साहेबांनी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये टेन्शन एखाद्या मिटिंग घेतली.
मुख्याध्यापक या नात्याने तिघी शाळा मिळून मी सर्वांचा हार्दिक हार्दिक शब्दसुमनाने.
केंद्राचे केंद्र प्रमुख श्री काटकर सर यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करावं शाळेमध्ये. Sonawane sir.
Making India global knowledge super power म्हणजे भारता भारत देशाला जागतिक स्तरावर ज्ञानाच्या बाबतीत सुपर पॉवर बनवायचं आहे. आणि त्या दृष्टीने आपल्याला आपल्या शिक्षणाचा जो पाया आहे तो मजबूत केला पाहिजे. त्या धोरणांतर्गत आपल्या जो शैक्षणिक आराखडा आखला गेला त्या आराखड्यामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे. त्याचे टप्पे बदललेले आहेत. पूर्वीचे टप्पे होते दहा अधिक दोन, पहिली ते दहावी आणि अकरावी बारावी असे दोन टप्पे होते. आता चार टप्पे झालेले आहेत. मूलभूत स्तर, पूर्व प्राथमिक स्तर, नंतर पूर्व प्राथमिक स्तरानंतर उच्च प्राथमिक स्तर आणि त्याच्यानंतर माध्यमिक स्तर. तर सुरुवातीचे जे पाच वर्ष आहे, five plus three plus three plus four, तर सुरुवातीचे जे पाच वर्ष आहे हा हे पाच वर्ष आहेत मूलभूत स्तराचे. ह्याच्यामध्ये nursery, junior K G, senior K G, पहिली आणि दुसरी के असे पाच वर्ष याच्यामध्ये आहेत आणि हा शिक्षणाचा पाया आहे. तर तिथे अंतर्भूत केलेलं आहे.
मुखपृष्ठावर जुनं चित्र आहे, अजून अनेक चित्र तिथे दिलेले आहे मुलांना आकर्षित करण्यासाठी. मलपृष्ठावर राज्यगीत दिलेलं आहे. मध्ये काय आहे, मी मागे जेव्हा हे नवीन पुस्तक शाळेत पुस्तक शाळेत आले तेव्हा मी असं उघडतं बघितलं, पुस्तक छान वाटलं. पण जेव्हा काल सरांचा फोन आला काका नानांचा, तेव्हा हे पुस्तक जेव्हा मी बारकाईने जेव्हा मी बघितलं तर खूप सुंदर पुस्तक आहे.
दिलेलं आहे. एक स्लाइड पाहू. हा, इथं पहिल्यांदा पान कुठे बघा. हा, काय ते मांडणी, बरोबर? मांडणी म्हणतो ना आपण त्याला. आपण अशा मांडण्या कितीतरी वेळा पाहिल्या नाही, बदल झाल्या. मांडणीमध्ये सगळं सुव्यवस्थित लावलेलं असतं, बरोबर? ताट, वाट्या, काय असतं. तर त्यावरून आपल्याला अं, काय हेतू आहे ती मांडणी देण्याचा? मुखपृष्ठावर जे चित्र आहे ना ते सगळं देण्याचा काय हेतू आहे, तर तो इथं हेतू दिलाय बघा. गणितीय दृष्टिकोन म्हणजे वर्गीकरण. वर्गीकरण म्हणजे काय? प्लेटच्या जागेवर प्लेट गेल्या पाहिजे, चमच्याच्या जागेवर चमचे गेले पाहिजे, नाही का? शैक्षणिक दृष्टिकोन वस्तूंचे प्रकार, आकार, मोजणी, संख्या ओळख आणि सामाजिक भावनिक दृष्टिकोनामध्ये घरात एकमेकांना सहकार्य करणे, असं ते मांडणी देण्यापाठीमागं उद्देश आहे. याच्यापेक्षा वेगळा उद्देश कुणाला जर वाटला तर पण तुम्ही सांगू.
Earlier. What is the first impression about this book? About the front page. How does it look? What the things are given on the front page?
बरोबर.
Nice picture.
One slide पहिले सांगतो.
Uh, boys and girls and students are playing and playing and teaching. कदाचित माझं इंग्रजी चुकत आहे साहेब. म्हणजे मुलं या ठिकाणी खेळतायत,
मराठीत पण एक्सप्लेन करू शकता.
मुलं खेळतायत आणि खेळातून शिकतायत. आता साधारणपणे अं, शहरी विभागात, म्हणजे जे म्हणतो आपण शहरी वातावरण, त्या शहरी वातावरणातील मुलं ऑलरेडी फर्स्ट, सेकंड, थर्ड शिकलेले असतात आणि आपल्या ग्रामीण भागातील जी मुलं असतात यांना डायरेक्ट शिकणं जमत नाही. म्हणजे they are rural area. Here is uh, the student is in the rural area like a Thakarwadi, and when uh, here student is come in the class in first standard, they are trying first day, first month, but when the teacher Are trained uh, with training, then uh, that's different in uh, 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 rural and urban. Urban teacher is already uh, they have ground and they have supporting from students. But here in rural area, student is not responding. Then mm, the teacher teaching when then the response is uh, from students. So here is the training of Agone sir to
There is a girl top on the letter B, and the girl is very happy. Means learning should be enjoyable.